माझं पूर्ण नाव श्रीनित गजेंद्र वाकोडे. मी इयत्ता नववीचा विद्यार्थी. माझ्या शाळेचं नाव GD. Patil high school, Sategaon, तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती. माझा आजचा विषय आहे पाणी समस्या व त्यावरील उपाययोजना. माझा आजचा पहिला मुद्दा आहे पाणी टंचाई. पाण्याची मागणी आणि पाणी पुरवठा यात मोठी तफावत असणे. यासाठी जलस्रोतांचा अभाव, जास्त वापर आणि अयोग्य नियोजन कारणीभूत आहे. यानंतरचा माझा मुद्दा आहे जलप्रदूषण. औद्योगिक कचरा, शेतातील रसायने आणि सांडपाणी यांसारख्या घटकांमुळे जलस्रोत प्रदूषित होते. पाणी गळती. नळांमधून, पाईपलाईनमधून किंवा इतर ठिकाणाहून पाण्याचा अपव्यय होणे. आता ह्या ज्या समस्या आहेत यावर आपण उपाययोजना पाहू. पावसाच्या पाण्याची साठवणूक. पावसाचे पाणी साठवण्यासाठी टाक्या किंवा तलाव करणे, जेणेकरून आपली भूजल पातळी वाढेल आणि जलस्रोतांना पुन्हा भरण्यास मदत होईल. जमिनीतील पाणी मुरवणे. कमी पाऊस आणि कमी उताराच्या जमिनींसाठी जागच्या जागी पाणी मुरवण्याची पद्धत वापरावी. जास्त पाऊस आणि उताराच्या जमिनीसाठी साठवणुकीची कामे करावीत. यानंतरचा माझा मुद्दा आहे पाण्याचा पुनर्वापर. वापरलेले पाणी शुद्ध करून त्याचा पुन्हा पुन्हा उपयोग करणे. विशेषतः शेतातील आणि इतर कामांसाठी याचा वापर करता येते. यानंतरचा माझा मुद्दा आहे जलशुद्धीकरण. सांडपाण्यावर प्रक्रिया करून ते स्वच्छ करणे, जेणेकरून जलस्रोत दूषित होणार नाहीत. यानंतरचा माझा मुद्दा आहे पाणी गळती थांबवणे. पाणी गळतीची ठिकाणे शोधून ती दुरुस्त करावी. नळांची आणि पाईपलाईनची नियमित तपासणी आणि देखभाल करावी. धन्यवाद.